आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि महानगरपालिका निवडणुका लक्षात घेता शिवसेना शिंदे गट संघटना मजबूत करण्याच्या कामाला लागलाय. गुरुवारी शिवसेनेची पूर्व vidharbh संघटना बैठक झाली. आगामी निवडणुका पूर्ण ताकदीनं लढण्याचं आवाहन या बैठकीत पदाधिकाऱ्यांना करण्यात आलं.
आगामी मनपा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी संघटना मजबूत करण्यासाठी शिंदे गट काम करत आहे. याच अंतर्गत राज्यभरात पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेण्यात येत आहेत. याच अनुषंगाने गुरुवारी नागपुरातील हॉटेल सेंटर पॉईंट इथं पूर्व vidharbh संघटनेची बैठक संपन्न झाली. मंत्री उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत पूर्व विदर्भातील सर्व जिल्हाध्यक्ष, पदाधिकारी, आमदार आणि नेते उपस्थित होते. आगामी निवडणुकीत पक्षाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचा आणि सरकारी योजनांची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं आवाहन पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना करण्यात आलं.
पूर्व विदर्भाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना फक्त माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानं आम्ही बोलवलं होतं. हजारो पदाधिकारी उपस्थित होते. त्याच्यामधनं पक्षांतर्गत जी निवडणूक सुरू आहे, पक्षांतर्गत संघटन जे आपल्याला चांगल्या पद्धतीनं करायचं आहे, त्याच्यानंतर शासकीय योजनांची जी अंमलबजावणी आपल्याला करायची आहे आणि लोकशाहीमध्ये प्रत्येक पक्षाला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, या संदर्भातलं मार्गदर्शन आमच्या समवेत आलेल्या सगळ्या प्रमुखांनी केलं आणि ज्या ज्या काही गोष्टी संघटनात्मक सांगायच्या होत्या किंवा संघटनात्मक बांधणी कशी करायची आहे हे जे सांगायचं होतं त्याचा सुतोवाच देखील अनेक मंडळींनी केलेला आहे.